आंबेडकरी साहित्य संमेलनाच्या मंचावरून मी प्रथमतः विनम्र अभिवादन करते. ज्या ज्या महामानवांनी माणसाच्या उत्थानासाठी, माणसाच्या कल्याणासाठी, माणसाला दुःखमुक्त करण्यासाठी, माणसाच्या समृद्धीसाठी आपलं आयुष्य झिजवलं, त्या तमाम महामानवांना सुद्धा मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करते. आजच्या या तिसऱ्या वैदर्भीय आंबेडकरी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक माधव सरकुंडे सर, या संमेलनाचे सन्माननीय उद्घाटक आदरणीय प्राध्यापक गंगाधर अहिरे सर, ज्यांचं आत्ताच नुकतंच सुंदर असं अध्यक्ष स्वागताध्यक्षीय भाषण झालं, ते आदरणीय प्रसेनजीतजी पाटील साहेब, या आयोजनासाठी ज्यांनी अतिशय कष्ट घेतले, मुख्य संयोजक ज्याला म्हणू आम्ही, ते आदरणीय भाऊ भोजने सर, या आयोजनासाठी ज्या ज्या माणसांनी आपले श्रम दिले, श्रम नव्हे पैसे दिले, तन मन आणि धनाने हे संमेलन इथे घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले, ते तमाम माझे बांधव, माझ्या भगिनी, या संमेलनाची संयोजन समिती, या संमेलनाची स्वागत समिती, या संमेलनासाठी उपस्थित प्रसिद्धी समिती, या संमेलनाचं संयोजन करणारी महिला समिती, या संमेलनामध्ये आमच्या पोटामध्ये दोन घास पडावे यासाठी कार्यरत असणारी भोजन समिती आणि ज्या ज्या संस्थांनी हे संमेलन उभं करण्यासाठी सगळं सहकार्य केलं, ज्या परिसरामध्ये हे संमेलन होत आहे त्या परिसराचं हे जे ज्ञान मंदिर आहे, या ज्ञान मंदिराचे सगळे जे हात आहेत जे आमच्या संमेलनासाठी लागलेले आहेत, या तमाम बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करते आणि अभिनंदन करते की त्यांनी वरवट बकाल या ठिकाणी ही अक्षर चळवळ रुजवण्यासाठी सहकार्य केलं. बंधू आणि भगिनींनो, साहित्य संमेलन आयोजित करणं काही सोपी बाब नसते. अच्छे अच्छे लोक ते भूमिका घेत नाही आयोजनाची. मी महाराष्ट्रभर आमच्या लोकांशी सातत्यानं सं संपर्क असतो. अखिल भारतीय संमेलनं आयोजित केलेले आहेत. तेच नव्हे, विद्यार्थी साहित्य संमेलन, तीन विद्यार्थी साहित्य संमेलन आहे.
पाच आमचे युवा साहित्य संमेलनं झाली, ग्रामीण आंबेडकरी साहित्य संमेलन असतील, महिला आंबे महिला आंबेडकरी साहित्य संमेलन असतील, वैदर्भीय आंबेडकरी साहित्य संमेलन असेल, संवाद आंबेडकरी साहित्य संमेलन असतील, अशी संवेदना अशी सृजनशील चळवळीचा हा मोठा असा प्रवाह आहे जो अखिल भारतीय साहित्य आणि संस्कृती संवर्धन महामंडळ या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी विचार रुजवण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असतो. त्याच महामंडळाचे सन्माननीय निमंत्रक सन्माननीय प्रशांतजी वंजारे या ठिकाणी आहेत. भाऊ, तुम्हाला वाटत असेल म्हणजे सगळ्यांचीच बस नाही साहित्य संमेलन आयोजित करणे, आणि तुम्ही ते धाडस या ठिकाणी केलेलं आहे. या धाडसासाठी तुम्ही थोड्या टाळ्या वाजवल्या तर मला आवडेल भाऊंसाठी. ठिकाणशी मोठ्या मोठ्या ज्यांच्याकडे सं धनधांडगे असतील, धनदांडग्यांकडे पैसा आहे, पैशाचा वापर कशासाठी करायचा माहिती नाही, पैशाचा वापर चळवळीसाठी कसा करतात हे सुद्धा माहिती नसणारे लोक समाजामध्ये आहेत. पण ज्याच्याकडे काहीच नाही, जो अक्षरशः सातत्यानं चळवळीत एक कार्यकर्ता म्हणून राबलेला आहे, ज्या हिमतीने, ज्या धाडसाने हे संमेलन आयोजित त्यांनी केलेलं आहे, भाऊ याच्यासाठी खूप मोठं काळीज असावं लागते. आणि तुम्ही निश्चितच या आयोजनाला हे अक्षर चळवळ इथे आणण्यासाठी मनापासून प्रयत्न केला. या प्रयत्नाची दाद आणि या प्रयत्नाची दखल हा समाज, इथला समाज, वरवंड बकालचा समाज नव्हे, सबंध महाराष्ट्रभर पसरलेला हा मानवी समाज निश्चितच घेईल असं मला वाटते. मला महामंडळाची भूमिका विशद करण्यासाठी या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. काहींच्या अध्यक्षतेखाली झालं. तरुण साहित्यिक मंडळी या ठिकाणी बरीच मंडळी आहेत. आदरणीय सुदामजी सोनुले आहेत, आदरणीय वामन गवई सर आहेत, लोकनाथ यशवंत आहेत, इथे नागपूरवरून आलेले आमचे संजय गोळघाटे आहेत. अशी बरीचशी साहित्यिक मंडळी आहे की त्या काळात काळामध्ये दलित साहित्य दलित साहित्य हा एक प्रवाह या ठिकाणी उभा झाला होता. आणि दलित साहित्याला साहित्य म्हणणारी जी माणसाच्या उत्थानाचं साहित्य, आंबेडकरी प्रेरणेचं साहित्य हे दलित साहित्य, या पद्धतीनं भूमिका मांडणारी साहित्यिक होती, पण या विदर्भातल्या तरुणांनी विशेषतः संबोधी doctor Babasaheb Ambedkar study circle Amravati या ठिकाणी या साहित्याला आपण दलित साहित्य का म्हणायचं? बरोबर आहे का? दलित म्हणजे कोण? जो माणूस व्यवस्थेनं नाकारलेला माणूस, व्यवस्थेनंच ते नाव ठेवलेलं, दलित, पीडित, शोषित, जो समाजाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत असेल, ज्याच्यापर्यंत अक्षर काय काहीच जात नाही, कुठल्या सुविधा जात नाही, शिक्षण नाही, त्याला पोटभर अन्न नाही, असा दबलेला पिचलेला माणूस म्हणजे दलित माणूस. तो माणूस जर साहित्य निर्माण करत असेल त्या शोषणातून मुक्त होण्यासाठी, त्या मुक्त होण्यासाठी, मुख्य प्रवाहात सामील होण्यासाठी तो जर माणूस साहित्य निर्माण करत असेल तर त्याला दलित साहित्य म्हणायचं का? त्या सृजना माणसाच्या उत्थानाच्या विचाराला, माणसाच्या दुःखमुक्तीच्या विचाराला दलित साहित्य म्हणणार का? मग बाबासाहेबांनी दुःखमुक्तीचा विचार दिला, तथागत बुद्धांनी दुःखमुक्तीचा विचार दिला, चार्वाकांनी मुक्तीचा विचार दिला, सॉक्रेटिसनी आपल्या दुःखाच्या मुक्तीचा विचार दिला. मग हा विचार तुम्ही त्यांना दलित साहित्य म्हणणार आहे का? जी परंपरेची संज्ञा आहे ती नाकारून या विदर्भातल्या भूमीतल्या लोकांनी विचार केला की या साहित्याला आंबेडकरी प्रेरणेचं साहित्य, सगळेच दलित साहित्यिक मान्य करत होत होते की हे आंबेडकरी प्रेरणेचं साहित्य आहे. जर आंबेडकर असेल, प्रेरणा जर आंबेडकरी असेल, त्याच्यातला विचार जर आंबेडकरी असेल, मूल्य जर आंबेडकरी असेल तर त्या साहित्याला आंबेडकरी साहित्य का म्हणायचं नाही? आणि ते साहित्य आंबेडकरी साहित्य म्हणून गणलं गेलं पाहिजे. या वैदर्भीय तरुणांनी एकत्र येऊन, या साहित्यिकांनी, या विचारवंतांनी, कविता लिहिणाऱ्या माणसांनी, कथा लिहिणाऱ्या माणसांनी, वैचारिक लेखन करणाऱ्या माणसांनी, कादंबऱ्या लिहिणाऱ्या माणसांनी एकत्र येऊन हे ठरवलं की या साहित्याला आंबेडकरी साहित्य हे नाव द्यायचं. स्वीकारले, काही विरोधाभास झाले त्या ठिकाणी, पण या तरुणांनी ही चळवळ आंबेडकरी साहित्याची चळवळ म्हणून उभी केली. मग अमरावतीचे आदरणीय प्राध्यापक वसंत शेंडे असतील, सुदामजी सोनुले असतील, डॉक्टर वामन गवई असतील, आणि त्यांना जोड मिळाली वर्धेचे, यवतमाळचे आमचे आनंद गायकवाड असतील, वर्धेचे काही आमचे साहित्यिक नसले तरी चळवळीचे कार्यकर्ते मंडळी होते, सन्माननीय अर्जुनजी निकोसे होते त्या ठिकाणी. ही चळवळ अशी ठिकठिकाणून आंबेडकरी साहित्य या विचारांनी उभी झाली आणि आज आंबेडकरी साहित्य म्हणून या साहित्याला नाभा नामाभिधान मिळालं. प्राध्यापक सतेश्वर मोरे.
यांनी हे आंबेडकरी संज्ञा रुजवण्यासाठी ज्या ज्या आयोजन संस्था होत्या, साहित्य संमेलन आयोजन आयोजित करणाऱ्या, त्या सगळ्या आयोजन संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र बोलावून हे महामंडळ स्थापन केलं आणि हे महामंडळ आंबेडकरी साहित्य संमेलन विविध पद्धतीनं, मग ते ग्रामीण असेल, वैदर्भीय असेल, अखिल भारतीय असेल, ते मग महिला साहित्य संमेलन असेल, युवा साहित्य संमेलन असेल, विद्यार्थी साहित्य संमेलन असेल, या विविध नामाभिधानाच्या अंगाने हे साहित्य संमेलन रुजवण्याचं काम या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या सगळ्या तरुणांनी केलेलं आहे. त्यांचं म्हणजे आभार मानावं तेवढं कमीच पडेल. बंधू आणि भगिनींनो, आंबेडकरी साहित्य म्हणजे काय, आंबेडकरी साहित्य विचार म्हणजे काय?